नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी डॉक्टर संतोष चव्हाण, अ, विषय विशेषज्ञ, अ, Krishi Vigyan Kendra Sagroli येथे कार्यरत आहे. आज आपण अ, इथं आंब्याच्या बागेमध्ये हे पाहणार आहोत की आपण छाटणी का करावी, अ, छाटणी कशामुळे करतात. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपल्या झाडाचा जो सांगाडा तयार करण्यासाठी आपण छाटणी करतो. आणि इथं आपण पाहत असतात ही एक पूर्ण सिंगल वाढलेली फांदी आहे. ह्या फांदीला आपण आणि इथं एक ही दुसरी फांदी आहे, ही दुसरी फांदीला इथं पूर्ण एक दोन तीन चार अशा पाच फांद्या वाढलेल्या आहेत. तर ह्याच्यामध्ये मेन काय आहे किंवा ह्याच्या आधी ह्याच्यापूर्वी ह्याची छाटणी आपण ही जी फांदी आहे तर ह्याला तुम्ही इकडे पाहता ह्या अशा पद्धतीने छाटणी केलेली आहे ह्या फांदीची. आणि नंतर त्या पद्धतीने आपल्याला ह्या फांदीवर आपल्याला चार फांद चार ते पाच फांद्या दिसणार आहेत. ह्याच्यामुळे काय होणार आहे की आपल्या हा झाडाचा सांगाडा आता एकदम आपला छत्रीसारखा तयार होणार आहे आणि आपल्याला झा झाडावर जे आहे फळ देणारी जी फांदीची संख्या ती वाढणार आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला एक करायचं आहे किंवा इथं फांद्याची दाटी पण होऊन द्यायची नाही पुढे चालून, कारण की सूर्यप्रकाश पण आपल्या बागेमध्ये खेळता राहायला पाहिजे. त्याच्यामुळे ह्या पाच फांद्यापैकी आपण इथं चारच फांद्या ठेवतोय, जेणेकरून पुढे आपल्याला हे चांगलं आणखीन चांगल्या पद्धतीने सूर्यप्रकाश राहून आपल्याला ह्याचं उत्पन्न देखील चांगलं मिळेल. धन्यवाद.